अमित साळुंखेंनी जर तोंड खरोखर जर उघडलं तर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा मोरया होणार आहे का? डिनो मारियानं जर तोंड उघडलं तर अनेकांचा मोरया झाल्याशिवाय राहणार नाही. कथित मिठी नदी स्वच्छता भ्रष्टाचार प्रकरणामध्ये एकनाथ शिंदेंनी केलेलं हे वक्तव्य आणि यातून त्यांनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर आरोपाची फेकलेली ही आग आणि त्याच्याच झळा आता एकनाथ शिंदेंना आणि श्रीकांत शिंदेंना लागू शकतात, लागतात की काय, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अमित साळुंखे यांनी जर आता तोंड उघडलं तर या एकनाथ शिंदेंचा आणि श्रीकांत शिंदेंचा मोरया होणार आहे का? आणि जे काही संजय राऊतांनी की जे चेन्नई पॅटर्न म्हणजे या अमित साळुंखे यांच्या कंपनीला जे काही 1000 कोटीचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचं 1000 कोटीचं घनकचरा व्यवस्थापनाचं जे कंत्राट दिलंय, त्या कंत्राटामध्ये हे एकनाथ शिंदे अथवा श्रीकांत शिंदे स्लीपर पार्टनर आहेत का त्या चेन्नई पॅटर्नच्या त्या घनकचरा व्यवस्थापनामध्ये, असा प्रश्न संजय राऊत यांनी विचारलेला आहे. आणि हेच संजय राऊत पुन्हा दुसरा प्रश्न त्यांनी जो केलेला होता तो म्हणजे 108 नंबरचा तो ॲम्ब्युलन्स घोटाळा, तो 800 कोटीचा, या प्रकरणामध्ये सुद्धा अमित साळुंखे यांचीच कंपनी ती त्यामध्ये सहभागी होती असं सांगितलं जातं, असा आरोप या संजय राऊत यांनी केलेला आहे. यामध्ये खरोखर या 800 कोटीच्या ॲम्ब्युलन्स घोटाळ्यामध्ये अमित साळुंखे यांच्यावर काही आरोप जे केलेत यामध्ये एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांचा काही सहभाग जो की संजय राऊत म्हणतायत तो आहे का? आणि तिसरं प्रकरण म्हणजे जे काही झारखंडमध्ये अमित साळुंखेला अटक झाली आहे, झारखंडच्या यंत्रणेने, तपास यंत्रणांनी जी अटक केली आहे, मद्याचा घोटाळा आहे तो 445 कोटी पर्यंतचा तो काहीतरी घोटाळा आहे आणि त्यामध्ये या अमित साळुंखेला त्यांनी टॅक्स बुडवला अथवा त्यांनी काय तिथे मद्याचा घोटाळा केला या संदर्भात अमित साळुंखेला अटक करण्यात आलेली आहे. म्हणजे आता हे अमित साळुंखे कोण आहेत तर हे श्रीकांत शिंदेंचे जवळचे आहेत. श्रीकांत शिंदे फाउंडेशनमध्ये त्यांचा मोलाचा सहकार्य वाटा आहे असं संजय राऊत बोलतात. म्हणजे ह्या एकनाथ शिंदेंनी आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना ज्या पद्धतीने त्यांच्यासाठी खड्डा खांदून ठेवला, म्हणजे मिठी नदीचा ज्या गटारातले पैसे खाल्ले असा आरोप आदित्य ठाकरेवर केला, तर तेच आता घन कचरा म्हणजे उकिरड्यामधले, ते उकिरड्यामधून त्या कचऱ्यामधून स्लीपर पार्टनर जे चेन्नई पॅटर्नमध्ये श्रीकांत शिंदे आहेत असा आरोप संजय राऊत करतात. म्हणजे यामध्ये ज्यामध्ये यांनी एकनाथ शिंदेंनी आरोप केले तीच परतफेड आता या एकनाथ शिंदेंना श्रीकांत शिंदेंना करावी लागते आहे का? आणि आता जर तपास यंत्रणांनी अमित साळुंखेला अटक केली आहे आणि त्यांनी जर खरोखर तोंड उघडलं तर या श्रीकांत शिंदे आणि या एकनाथ शिंदे यांचा मोरया होणार आहे का? म्हणजे एकंदरीतरित्या राजकारण असो की समाजकारण असो, दुसऱ्याला खड्डा खणला तर त्या खड्ड्यात आपणच जाऊन पडण्याचा धोका असतो असं शहाणी माणसं सांगतात. किंवा दुसऱ्याचं घर पेटवण्याच्या नादात आपल्या घराला सुद्धा ती आग वेढू शकते किंवा त्या आगीत आपलं घर जळू शकतं किंवा त्याच्या झळा तरी आपल्या घराला लागू शकतात. तशाच झळा जसा डिनो मारिया तसा हा अमित साळुंखे. म्हणजे आता मित्रांनो तुम्हीच सांगा की अमित साळुंखेंनी जर तोंड खरोखर जर उघडलं तर श्रीकांत शिंदे आणि एकनाथ शिंदे यांचा मोरया होणार आहे का? याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.